नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज तुम्हाला आपण 12 जानेवारी रोजीचा चोपडाचा माळवी बैल बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तालुका चोपडा आहे, जिल्हा जळगाव. या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून माळवी, शेरी, गावरान, नेमाडी या जातीचा जास्त करून या बाजारात जोड्या आलेल्या असतात मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला शेतकऱ्याच्या पण जोड्या दाखवणार आहोत आपण आणि व्यापाऱ्याच्या पण. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे, फुल बाजार भरलेला आहे आजचा.
भरोसा ठेव मनावर.
आता बाजार बघा मित्रांनो तुम्ही. हो, किती किंमत आहे जोडीची? किंमत किती?
पूर्ण झाले ते.
नाही, किंमत 91,000 रुपये का?
किंमत 91,000.
दाताला पूर्ण आहे. तर बघा मित्रांनो, जोड बघा, दाताला पूर्ण आहे जोड. 91,000 रुपये सांगायची किंमत आहे जोडीची. कोण गावचे भाऊ आपण?
हातेड.
हा, तेडचे आहे का? किती जोडे आणले आज?
एकच आहे.
एकच जोड आहे का आपल्याकडं? बरं, गॅरंटी कामाची पूर्ण. नंबर आहे तुमच्याकडं?
हो, 9834621892.
बोला. मार्के पैशाचे मालक, व्यापार आहे ना आपला?
मालक आहे मी. हो, व्यापार आहे आपला.
बरं बरं, चला. तर मित्रांनो जोड बघा तुम्ही, दाताला पूर्ण आहे जोड, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आतेडचे राहणार आहेत ते. व्यवहारात कमी जास्त होणार आहे, फक्त सांगायची किंमत आहे. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत, बाजारातले जोड्या दाखवणार आहोत. हे बघा, इकडे काही व्यापारी सहसा आता मित्रांनो बाजारामध्ये व्यापाऱ्यांच्या जोड्या जास्त आलेल्या असतात. आपण तुम्हाला थोड्या कमी किमतीच्या पण जोड्या दाखवणार आहोत. आता ही जोड बघा मित्रांनो, ही जोड आहे, ही काय आहे काँक्रीट जातीची. आपल्या खानदेश भागामध्ये या जोडीला नागा जोडी, नागोरी जोडी बोलतात म्हटलं जातं, पण ही आहे काँक्रीट जातीची. आता ही जोड बघा, हे बघा मित्रांनो, किती गरीब गोरे, एकच बिल बांधलेला आहे. कोणाचे होय? बाहेर गेले का? बैलवाला बाहेर गेलेला आहे मित्रांनो. तर पूर्ण तुम्हाला आपण बाजारातल्या जोड्या दाखवणार आहोत.
हे बघा, आता या समोर व्यापाऱ्यांच्या जोडे आहे. हे बघा जोडे. तर मित्रांनो, बाजारामध्ये जास्त करून व्यापारी आलेले आहेत, शेतकरी जोड्या कमी आहेत. आता बाजार बघा मित्रांनो, फुल फुल असा बाजार भरलेला आहे बघा. आता हे इकडं, नमस्कार नमस्कार. पुढे जे आहेत मित्रांनो, हे आता व्यापाऱ्यांच्या जे दावण आहे, मुस्ताक अली काहीतरी आहे त्यांचं नाव, मुस्ताक अली, सय्यद मुस्ताक अली यांची दावण आहे. हे बघा मित्रांनो, कितना कीमत है भैया जोड़ी का?
इनके 85।
85,000. कितने दाते हैं?
पूरे हो रहे हैं।
अभी पूरे हो रहे हैं क्या? काम की गारंटी? सब काम की गारंटी है, मार्के बसे की गारंटी है, सब गारंटी.
सब गारंटी, सब गारंटी।
ये भी अपना वाला है बाजू वाला.
चाहिए।
क्या है कीमत इसकी?
इसके 25,000.
इसके 25,000. अरे बड़ी जोड़ी की? इनके 75. तर मित्रांनो, या जोडीचे 75,000 रुपये सांगायची किंमत आहे. या बैलाची 25,000 रुपये आहे. ही पूर्ण दावण त्यांची, नेहमी त्यांच्याकडे बैल असतात मित्रांनो दर रविवारी. हे बघा जोड्या बघा तुम्ही. आता समोर एक गोरा आहे मित्रांनो बघा. तर मित्रांनो, हे आपलं धरणगावचे व्यापारी आहेत बापू शेठ. किती जाते हो मयूर भाई?
या सहा सहा ते पुरा करा आता.
सहा सहा जाते का?
हो.
चालू आहे सर्व कामाला?
अक्का कामनी गॅरंटी उभा टाकली दिसू आपण.
असं आहे का?
हो, आणि कधी बैल बी कधी बैल मारी घ्या तर बैल वापस दिसू.
आणि बरं बरं. तर जोड बघा मित्रांनो, मार्के भाषेचे सुद्धा मालक राहणार आहेत. कामाची पूर्ण गॅरंटी, एकदम देखणी जोड आहे. काय म्हणता किंमत वगैरे याची?
या सांगा ना, एक 25.
सांगायला 1.25, द्यायला मग
हो, द्यायला आले तर करून टाकू कमी जास्त.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9322053221.
बरं, तर जोड बघा मित्रांनो तुम्ही, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे या जोडीची. एकदम देखणी जोड आहे. गर्दी बघा मित्रांनो जोडी बघण्यासाठी. हे बघा, तर मित्रांनो, धरणगावचे व्यापारी आहेत, नेहमी चोपडा बाजारात येत असतात ते. समोर या जोडीचा व्यवहार चालू आहे.
तुम्हाला सामने कितला बैल मागा ना तुम्ही शावाना विषय करा नाही. हो, हा मग देवाना काय तुम्हाला सांगा. बोला.
नाही हो
काय काय
द्या तिथला ना.
नाही ना.
हा, द्या. काही घर मध्ये राहते, घर मध्ये जाय ते काही बाहेर नाही जाय राहते, द्या.
नाही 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 हो. आई फक्त बातमी बात आणि ते एक करीले नाही फक्त या
टोका टोका तुम्ही, टोका
हा, तो का
त्यांना मग विषय हो.
टोका तुम्ही.
नाही तेवढा नेमन बोला, फिरीसन बोला तुम्ही.
आम्ही बोल रहा नाही काय काम मग.
सुरेश भाऊ झाला नाही उद्या यार मामूर आला बी.
काय राहिजे कोण जे कोण पण मग आपले त्या हिसाब करले नाही.
हो,
हिरा नका पटका मा.
2 मिनिटं
वापस जाऊ दे कोण.
ले बांधले तिथे ते सभा दिले तिथे ते सभा मार्केट राहतात आम्ही ते ना मोठ्या.
व्यवहार झालेला आहे मित्रांनो या जोडीचा 1,01,000 मध्ये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कसं आहे मित्रांनो, शेतकरीच्या जोड्या नाही बाजारामध्ये. हा जो टाईम आहे आता शेतकरी घेत आहे मित्रांनो जोड्या. तर आता सध्या सर्वकडे तुम्हाला व्यापाऱ्यांच्या जोड्या तुम्हाला इथं बाजारात बघायला भेटतील.